लेकराच्या आनंदाला तुझ्या नावाचा जय घोष भिडतो या आबाळाला. वाली तुमे धरांचा, स्वामी तुर दिनांचा, आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला. तुझं ध्यान गा सुंबरान गा, तुझा भंडारा मांडला.
संगमनेरचे ग्रामदैवत लक्ष्मण बाबा या मंदिरामध्ये आलेलो आहोत. संगमनेरचे पूर्ण संपूर्ण संगमनेर परिसराचा आणि संगमनेर तालुक्याचे हे ग्रामदैवत आहे. साधारण साधारण चाळीस ते पन्नास वर्षापूर्वी या हे मंदिर म्हणजे इथे चौथारा होता, दगडी चौथारा होता. त्या दगडी चौथाऱ्याला पूर्ण असा सिंदूर लावलेला होता. सिंदूरला पूर्ण सिंदूर असा माखलेला होता. कोणाला माहीत सुद्धा नाही ही मूर्ती कशाची असेल. त्यावेळेस आमचे वडील कैलासवासी मारुती गोविंद पुंड तसेच कैलासवासी माधवराव वाघमारे व मल्लिक यांनी असे सहज सहज विचार केला की कायची मूर्ती आहे. मग त्यांनी तो सिंदूर पूर्ण असे सिंदूर यांनी हाताने सिंदूर काढला, सिंदूर साळून काढला, तो सिंदूर त्या दगडाचा सिंदूर काढून साळून काढला. त्यावेळेस लक्ष्मण बाबाची मूर्ती त्यांना त्या दिस त्यावेळेस ती लक्ष्मण बाबाची मूर्ती दिसली. त्याच्यानंतर त्यांनी सर्व मित्रांनी असं ठरवलं, लक्ष्मण बाबाच्या मंदिराचा आपला जीर्णोद्धार करायला लागेल. मग त्या पूर्ण संगमनेरच्या ग्रामस्थांनी त्यावेळेस लक्ष्मण बाबाचा जीर्णोद्धार केला व मंदिर बांधलं. आणि हे मंदिर खूप, ही मूर्ती खूप प्राचीन आहे आणि हा लक्ष्मण बाबा हा नवसाला पावणार आहे. पूर्वी एक आख्यायिका होती, ज्यावेळेस एखादी महिला या ठिकाणी डिलिव्हरीला आली, तिची समजा डिलिव्हरी होत नसेल तर ते लोक काय करायचे, लक्ष्मण बाबाचा अंगारा जरी घेतला, त्या बाईला जर अंगारा लावला त्या बाईची डिलिव्हरी नॉर्मल व्हायची. अजून सुद्धा एखादी बाई डिलिव्हरीला आली, तिला डिलिव्हरीला त्रास होत असेल, तिला लक्ष्मण बाबाचा साधा अंगारा जरी लावला तरी त्या महिलेला कुठलाही त्रास होत नाही. असा हा पावणारा पावणारा लक्ष्मण बाबा आहे. या, या लक्ष्मण बाबाची जत्रा दर अक्षय तृतीयाला जत्रा भरते. खूप मोठी जत्रा असते. संगमनेरातली सर्वात मोठी जत्रा म्हटले तर शोकांतिका होणार नाही. या लक्ष्मण बाबाचा दुपारी अक्षय तृतीया दिवशी दुपारी चार वाजता लक्ष्मण बाबाचा मोठी अशी शोभायात्रा काढली जाते. खूप पूर्ण गावातून लक्ष्मण बाबांची मिरवणूक काढली जाते. त्यानंतर संध्याकाळी आतिषबाजी आणि त्याच्यानंतर संध्याकाळी तमाशाचा तमाशाचा वगैरे कार्यक्रम ठेवला जातो. दुसऱ्या दिवशी मोठा भंडारा असतो. जवळजवळ पंधरा ते वीस हजार लोकांचा भंडारा लक्ष्मण बाबाच्या यात्रेच्या दिवशी भंडारा असतो. त्याच्यानंतर संध्याकाळी कुस्तीचा हंगामा असतो. अशा प्रकारे ही जत्रा खूप जोरात भरते आणि हा लक्ष्मण बाबा सर्व नवसाला पावणार आहे. तुमच्या सर्व मनोकामना लक्ष्मण बाबा पूर्ण करू. ओ लक्ष्मण बाबा की जय.